न्यायास विलंब म्हणजे न्यायास नकार असं म्हटलं जातं. shivsena आमदार अपात्रता प्रकरणाकडे अवघ्या महाराष्ट्रासह देशाचं लक्ष लागलेलं आहे. मात्र या प्रकरणामध्ये आश्चर्यकारकरित्या तारखावर तारखा पाहायला मिळत आहेत. मात्र या प्रकरणाची खरं जर पाहिलं तर 26 नोव्हेंबर 2024 पर्यंत हे आमदार अपात्र ठरले तरच याला अर्थ उरेल का, याचा कायदेशीर बाबतीमध्ये कायदेतज्ञ काय विचार करतात या संदर्भात ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. सर, ही केस आहे, 26 नोव्हेंबरपर्यंत आमदार अपात्रता प्रकरण तडीस लागेल का, काय वाटतं तुम्हाला?
शिवाजीजी, आता तुमच्याशी बोलून पण मी थकल्यासारखं झालं ह्याच्यावर, ह्या प्रकरणांवर. आता काही कारणास्तव मागच्या 3 आठवड्यापासून हे प्रकरणं दोन्ही shivsena आमदार अपात्रता आणि ncp आमदार अपात्रता हे बोर्डावर आहेत, पण ते दुसरे प्रकरणं दिवसभर चालल्यामुळं काही कारणास्तव हे प्रकरणं पोहोचत नाहीयेत. आता दसऱ्याच्या सुट्ट्या आहेत उद्यापासून 13 तारखेपर्यंत, तर 15 तारखेला परत हे प्रकरण बोर्डावर येणार आहे. त्या दिवशी पण सुनावणी होईल का नाही हे आपल्याला सांगता येणार नाही. आता ह्याचं कसं असतं की ही जी आमदार अपात्रता आहे ह्याच्यात काय फौजदारी खटला वगैरे नाहीये, तर ही जी अपात्रता जी असती ती आत्ताची जी टर्म आहे म्हणजे विधानसभा भंग होईपर्यंत किंवा विधानसभेचा कार्यकाळ संपेपर्यंतच ही अपात्रता असती. तुम्हाला आठवत असेल, सरन्यायाधीशांनी राहुल नार्वेकरांना त्यावेळेस सांगितलं होतं की लवकर निर्णय द्या, कारण जर इलेक्शन आले तर मग ह्याला अर्थ राहणार नाही. त्याप्रमाणे राहुल नार्वेकरांनी जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात दोन्ही पक्षांचे निर्णय दिले. आता 6-7 महिने उलटलेत, काही कारणास्तव सुप्रीम कोर्टाकडून विलंब होतोय. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश जसे म्हणले आहेत की आमच्याकडे 65 ते 70 हजार केसेस पेंडिंग आहेत. पण मला एक ह्याच्यात आश्चर्य वाटतं की जर तुमचं प्रकरण बोर्डावर असलं तर तुमचे सिनियर ॲडव्होकेट सरन्यायाधीश जेव्हा 10:30 वाजता बसतात तेव्हा त्यांना मेन्शन करू शकतात प्रकरण आणि सांगू शकतात की हे बोर्डावर आहे, काही कारणास्तव पोचत नाहीये, अति महत्त्वाचं प्रकरण आहे, तुम्ही ह्याच्यात स्पेसिफिक एक डेट द्यावी आणि हाय ऑन बोर्ड ठेवावं ज्या अर्थी हे प्रकरण ऐकलं जाईल. पण तसे प्रयत्न shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा ncp Sharadchandra Pawar यांच्याकडून आमदार अपात्रते प्रकरणी तर काय झालेले दिसत नाहीयेत. आता बघू 15 तारखेला काय होतं. सरन्यायाधीश 10 नोव्हेंबरला रिटायर होणार आहेत. जर हे प्रकरण सरन्यायाधीशांनी ऐकायला सुरुवात केली मग ते बांधील असल्यासारखे आहेत, रिटायर व्हायच्या आधी त्यांना निकाल द्यायचा आहे. जर हे प्रकरण काही कारणास्तव त्याचे आर्ग्युमेंट्सच सुरू नाही झाले, ओरल आर्ग्युमेंट्स, तर मग हे दुसऱ्या खंडपीठाकडे वर्ग होईल. पण आचारसंहितेचा आणि आमदार अपात्रतेचा तसा संबंध नाहीये. आमदार अपात्र कधीपर्यंत ठरू शकतात? जोपर्यंत ते आमदार आहेत. ते आमदार कधीपर्यंत असतात? जोपर्यंत विधानसभा भंग होत नाही, नवीन विधानसभा अस्तित्वात येत नाही किंवा तिचा कार्यकाळ संपत नाही. तर अजून पण थोडीफार शक्यता आहे की काही दिवसांसाठी पण काही आमदार अपात्र होऊ शकतात. याच्यात एकच पेच आहे की त्याच्यात सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की ncp ajit pawar आणि shivsena eknath shinde हे राहुल नार्वेकरांच्या निर्णयाविरुद्ध हायकोर्टात गेले होते. त्यांना साहजिक हे प्रकरण लांबवायचं होतं आणि घाई होती. ncp Sharadchandra Pawar आणि shivsena Uddhav Balasaheb Thackeray ते सुप्रीम कोर्टात आले होते.
आता जेव्हा ह्याचं प्रकरण आर्ग्युमेंट सुरू होतील तेव्हा कोर्टाने सांगितले मेंटेनेबिलिटी, की हे प्रकरण कुठे नक्की चालतील ते आम्ही त्यावेळेस ठरवू. त्यामुळे अजून खूप मोठा टप्पा आपल्याला गाठायचा आहे आणि हे प्रकरण जरी ऐकायला सुरू झालं तरी 1 ते 2-3 दिवस लागू शकतात. तेवढा वेळ ह्या सरन्यायाधीशांकडे आहेत का? कारण हे प्रकरण फक्त मंगळवार, बुधवार, गुरुवारी ऐकलं जाणार आहे. त्याच्यात आता दसऱ्याच्या सुट्ट्या, मग दिवाळीच्या सुट्ट्या, 10 तारखेला ते रिटायर होणार आहेत, म्हणजे 8 तारखेलाच, कारण 8 तारखेला शुक्रवार आहे. त्याच्यानंतर ते दुसऱ्या खंडपीठाकडे जाईल आणि त्याच्यात जर निकाल आला नाही जोपर्यंत विधानसभा भंग होत नाही किंवा काय, मग त्याला तसा काहीच अर्थ राहणार नाही. आता पक्ष आणि चिन्हाचं जे NCPचं प्रकरण आहे, ज्याच्यात NCPची मागणी आहे की अजितदादांना पण तुम्ही जसं आम्हाला नवीन चिन्ह दिलं तसं तुमचा मुख्य निकाल येईपर्यंत पक्ष आणि चिन्हासंबंधी राष्ट्रवादीच्या विधानसभेसाठी त्यांना पण नवीन चिन्ह द्यावं. ती सुनावणी पण 15 ऑक्टोबरला आहे, त्याच्यात पण काही होण्याची शक्यता नाहीये, कारण तोपर्यंत आचारसंहिता लागलेली असेल. त्याच्यात आचारसंहितेचं महत्त्व आहे, कारण आचारसंहिता लागल्यावर आणि इलेक्शन 30 दिवसावर आल्यावर तुम्ही कसं म्हणू शकता की नवीन. तर हे NCP Sharadchandra Pawar यांनी जुलै ऑगस्टमध्ये केली असती याचिका आणि त्यावर तातडीची सुनावणीची मागणी केली असती तर काय आहे. आणि shivsena पक्ष आणि चिन्हाचं जे प्रकरण फेब्रुवारी 2023 पासून प्रलंबित आहे, त्याच्यात 11 महिने सुनावणीच झालेली नाही, त्याच्यात फक्त फायनल सुनावणी होणं बाकी आहे. काय कारणास्तव त्याचे डेट पुढे चाललेत, आता त्याची पुढची डेट आहे 21 ऑक्टोबर. त्यामुळे पक्ष आणि चिन्हाचं ना प्रकरण ह्याचा विधानसभेशी तसा आत्ता संबंध नाहीये, पुढेही ते इम्पॉर्टंट आहेच, कारण पक्ष आणि चिन्ह नक्की कोणाकडे जाईल. sharad pawar आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वाटतंय की पक्ष आणि चिन्ह त्यांचं आहे आणि त्यांना परत परत मिळावं. मग चिन्हासंबंधी ते त्यावेळेस निर्णय घेतील, जर त्यांना चिन्ह परत मिळालं की ते जुनं चिन्ह वापरायचं का ते त्याची रिक्वेस्ट करायची की ते गोठवा आणि आता आम्हाला नवीन चिन्ह दिले त्याच्यावरच आम्ही खुश आहे. पण त्यांचा मेन हे आहे की कसं या ajit pawar आणि एकनाथ शिंदेकडून आपलं मूळ पक्ष आणि चिन्ह परत मिळवायचा, तर त्याचा निर्णय नंतर आला तरी चालेल. पण आमदार अपात्रतेमध्ये आता थोडी घाई झालेली आहे आणि काही कारणास्तव हे प्रकरण पोहोचत नाहीये, त्यामुळं मला आता शक्यता थोडी कमी वाटतीये. पण एखाद्या वेळेस जर प्रकरण ऐकण्यात घेण्यात आलं तर काही दिवसांसाठी तरी काही आमदार अपात्र होऊ शकतात. आता ह्याच्यात 3 शक्यता आहेत. काय होईल, एक तर राहुल नार्वेकरांचा निर्णय supreme court म्हणू शकेल की बरोबर आहे, कोणच अपात्र नाही, शक्यता. दुसरी शक्यता की कुठली तरी एक बाजू अपात्र आहे, म्हणजे NCP मध्ये कुठली तरी एक बाजू किंवा शिवसेनेतली कुठली तरी एक बाजू. आणि तिसरी शक्यता म्हणजे नाही, आत्ता आम्ही मेंटेनेबिलिटीवर ठरवत आहोत की सुप्रीम कोर्टात नाही, तुम्ही हायकोर्टातच जा, कारण तिथं याचिका प्रलंबित आहे. तर ह्या 3 शक्यता आहेत. आणि आता जसे दिवस निघून चालले तसं निकाल येणं थोडं अवघड दिसतंय, पण सुप्रीम कोर्टात जसं म्हणतात देर है पर अंधेर नाही, अचानक आपण बरेच महिने थांबलेलो असतो आणि अचानक एका दिवसात ते प्रकरण लिस्ट होऊ शकतं आणि सुनावणी सुरू होऊ शकते. त्यामुळे अजून पण आशा ठेवायला हरकत नाही. लोकभावना ही तीव्र आहे, मी समजू शकतो. आणि लोक जे सोशल मीडियावर पब्लिकमध्ये जे बोलतात, त्यांची जी नाराजी आहे, तुम्हाला आता एकच पर्याय आहे की ती तुम्ही मतपेटीद्वारा व्यक्त करू शकता. पण न्यायालयावर ताशे म्हणजे न्यायालयाबद्दल अपशब्द बोलणं वगैरे हे लोकांनी टाळावं, कारण हे शेवटी आपले इन्स्टिट्यूशन्स आहेत आणि इथं हे आपलं खूप जुना देश आहे आणि आत्तापर्यंत टिकून आलेला देश आहे आपल्या इन्स्टिट्यूशन्समुळेच. आणि लोक बदलत राहतात, वेगवेगळे त्यातले हेड्स बदलतील, पण हे इन्स्टिट्यूशन आपल्याला टिकवायचे असले तर त्याच्याबद्दल आपण अपशब्द म्हणजे पब्लिकनी पण आणि राजकीय पक्षांनी पण, आणि राजकीय पक्षांना जर वाटत असेल की इथं न्याय त्यांना मिळणार नाही तर त्यांनी याचिका त्यांची विड्रॉ करावी आणि लोकांमध्येच जावं.
तर एक मुद्दा हा आहे की म्हणजे या केसचा निकाल 27 नोव्हेंबर नंतर आला तर भलेही आमदार अपात्रता प्रकरणावरती कोणत्याही व्यक्तीला, कोणत्याही संस्थेला किंवा पक्षाला न्याय मिळाला नाही, मात्र भविष्यात असं काही होऊ नये याच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा निकाल बेंचमार्क ठरणार आहे. तर त्यामुळे या सगळ्या निकालाकडे या दृष्टीने पाहता येईल का?
नाही, असंही होऊ शकतं की जर 26 म्हणजे विधानसभा भंग झाली किंवा नवीन विधानसभा अस्तित्वात आली, निकाल आलाच नाही, तर मग हे मॅटर जी मागणी आहे तेच इनफ्रक्च्युअस होतं, म्हणजे त्याला काय अर्थच राहत नाही. तर supreme court त्याला म्हणू शकेल की मॅटर is इनफ्रक्च्युअस आणि आता जरी काय आम्ही निर्णय दिला तर ह्याच्यात काय हे नाही. ते आमदार अपात्रतेचं राहू दे, पण पक्ष आणि चिन्हाचा निर्णय हा मात्र पुढेही राहणार आहे, कारण ते हे फक्त या लोकसभा विधानसभेपुरतं नाहीये, ते पुढेही त्याचं हे आहे. आणि आमदार अपात्रतेबद्दल त्यावेळेस बघावं लागेल की shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि ncp Sharadchandra Pawar यांचा स्टँड त्यावेळेस काय असेल. आमदार अपात्र जर हे वेळ निघून गेली तरी ते प्रेस करतील का आणि म्हणतील जे आमच्याबरोबर झालंय ते दुसऱ्या राज्यात दुसऱ्यांबद्दल नाही व्हायला पाहिजे, ते त्या त्यावेळेस ठरवलं जाईल.
धन्यवाद. हे होते ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे. कोर्टाचं काम 9 महिने थांब, शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये, असं हे सगळं ऐकल्यानंतर आपल्या लक्षात येतं, कारण पूर्वजांनी ज्या म्हणी तयार केलेल्या आहेत त्या उगाच नाहीत. ते सगळ्या म्हणींची आठवण shivsena आमदार अपात्रता प्रकरण असो किंवा महाराष्ट्राचा हा सगळा सत्ता संघर्ष पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं. कॅमेरामॅन अनिलसह शिवाजी काळे, pudhari News, Delhi.